आक्रमक बोलायचं नाही.
नाही, मग स्वभाव बदलत नाही ना. मला वाटतं कधी कधी आक्रमक व्हावं, परंतु नाही बदलत.
बरं.
आता काय करू मी? मी कधी कुणावर टीका टिप्पणी करत नाही.
बरं.
मी विधानसभेत होतो तरी कुणावर टीका केली नाही, परंतु एकदा सुद्धा सरकारवर किंवा कुणावर टीका केली नाही.
बरं.
माझ्या स्वभावात नाही, मी करत नाही. मला आवडलं नाही तर मी गप्प बसतो, परंतु मी वादात पडायच्या गोष्टी करत नाही.
बरं.
तसं पाहिलं गेलं तर आपण जर माझा संपूर्ण राजकीय इतिहास पाहिला तर मी कधी कुणावर टीका टिप्पणी करत नाही.
हां. बरं.
मी विधानसभेत होतो तरी कुणावर टीका केली नाही.
बरं.
लोकसभेत एक वर्षापासून मी भाषणं केले, मी एक्केचाळीस वेळा प्रश्न उपस्थित केले, परंतु एकदा सुद्धा सरकारवर किंवा कुणावर टीका केली नाही.
बरं. बरं.
माझ्या स्वभावात नाही, मी करत नाही. मला आवडलं नाही तर मी गप्प बसतो, परंतु मी वादात पडायच्या गोष्टी करत नाही.
बरं. वाद पण आजकाल वाद निर्माण केला तरच आपल्याकडे लक्ष वेधलं जातं, अशी एक प्रथा आहे.
मला त्याची आवश्यकता वाटत नाही.
बरं, ओके.
मला वाटतं मी वादात पडत नसले तरी तुमच्यासारख्यांना वाटलं माझी मुलाखत घ्यावी, माझं यशच आहे.
बरोबर. जेव्हा तुम्ही लोकसभेला निवडून गेलात मग त्याच वेळेस सिन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये सहा महिन्यातच निकाल इतका उलटा कसा काय लागला? तुम्ही राष्ट्रवादीच्या उदय सांगळे यांना मदत केली का मनापासून?
मी मनापासून मदत केली. आता आपण त्या सत्ययुगात किंवा द्वापार युगात नाही आहे की मी माझी छाती फाडून दाखवू शकतो की मी काय केलं, परंतु ज्यांना माहीत आहे त्यांना माहीत आहे
बरं. बरं.
की मी काय केलं. आता त्याचा राजकीय फायदा घेणं, गैरफायदा घेणं हे ज्याचं ज्याचं काम आहे.
बरं.
मी त्याच्यावर आजपर्यंत चर्चा केली नाही, मी करणार नाही.
बरं.
वेळ आली तर मला बोलायची वेळ आली तर मी बोलेल, परंतु सध्या तरी मला वाटतं काही बोलण्यात आवश्यकता आहे असं मला वाटतं.
सिन्नर बस स्टँड जे एस टी स्टँड आहे ते माणिकराव कोकाटे राज्यभर सांगत असं की ते मी बांधलं. तुम्ही कधी त्या सिन्नर एस टी स्टँडवर गेलेत का?
मग मी सिन्नरमध्येच राहतो, मी कायम जातो.
कसं वाटतं एस टी स्टँड पाहून ते?
आता इमारत तर खूप छान आहे आणि सोयीसुविधा पुरवण्याचं काम एस टी महामंडळाचं आहे.
बरं. बरं.
आणि आता तसं आता कसं वाटतं म्हणजे तुम्ही कोणत्या अर्थाने विचारताय मला माहीत नाही.
नाही, माझा माझा अर्थ असा आहे की माणिकराव कोकाटे राज्यभर सांगत असतात की माझ्यासारखं एस टी स्टँड कोणी उभारलं नाही, म्हणजे माझी ती मोठी कामगिरी आहे. तर तुमच्या राजकीय प्रतिस्पर्ध्याने केलेली जी कामगिरी आहे ती तुम्ही पाहता का? त्याचं काही परीक्षण तुम्ही केलं का?
पहा तुम्ही, दिसायला खूप सुंदर दिसतं, एअरपोर्ट सारखं वाटतं.
हो, हे हा ते त्यांचं तेच म्हणे एअरपोर्ट सारखं वाटतं ते.
तर संगमनेरचंही खूप छान झालेलं आहे, तेही चांगलं आहे.
बरं. ओके. तुम्ही म्हणजे हा तुमचा मूळ आधीपासून स्वभाव आहे की आक्रमक बोलायचं नाही.
नाही, मग स्वभाव बदलत नाही ना. मला वाटतं कधी कधी आक्रमक व्हावं, परंतु नाही बदलत.
बरं.
आता काय करू मी, नाही बदलत त्याला मी काय करणार?
ओके. तुम्हाला कोणी उचकावत नाही का?
उचकवलं तरी मी उचकले जात नाही, मी बोलत
ओके. दिल्लीमध्ये कोणत्या खासदाराशी तुमचे जास्त जमतं?
नाही. मी सगळ्यांचंच म्हणजे आता ओमराजे असतील किंवा संजयजी देशमुख आहेत,
बरं.
निलेशजी लंके आहेत, भगरे सर तर आमचे शेजारचेच आहे, त्याच्यामुळे आम्ही दोघं बऱ्याच वेळा बरोबर असतो.
बरं. शेजार. बरं.
मी मग काही नावं घेतले, श्रीरंग आप्पा आहेत.
बरं. पण असं म्हणतात श्रीरंग आप्पाच बारणे सरांवरती डोळे ठेवून आहेत की त्यांना शिंदे सेनेत नेण्यासाठी.
नाही, आणि आमचे अनिल भाऊ आहेत देसाई, हां, ते मार्गदर्शन करतात.
बरं. अनिल देसाई. अच्छा.
काही अडचण आली तर त्यांच्याशी बोलतो किंवा अरविंदजी सावंत भाई आहेत त्यांच्याशी आम्ही चर्चा करतो.
बरं.
अनिल भाऊ जास्त मदत करतात आम्हाला.
ओके. संजय राऊतांची रोजची प्रेस कॉन्फरन्स पाहता का?
मला म्हणजे तसं टी व्ही पाहणं शक्य होत नाही, परंतु यूट्यूबवर मी कधी संध्याकाळी रात्री उशिरा पाहत असतो.
बरं. बरं, ओके. मग तुम्ही शिवसैनिक म्हटलं एकदम असा आक्रमक, असा एकदम चिडलेला असतो, तुम्ही त्याच्यापासून फार फार लांब आहे. तुमच्या आजोबा पण राजकारण होते, वडील पण होते, मग ते ते पण असे तुमच्यासारखेच मवाळ आणि सौम्य सौम्य स्वभावाचे होते.
नाही, दोघ नाही दोघंही खूप आक्रमक होते आहेत.
बरं.
माझे आजोबाही खूप आक्रमक होते, माझे वडीलही खूप आक्रमक आहेत.
बरं. तुमचे आजोबा कोणत्या पक्षामध्ये होते?
काँग्रेस पक्षात.
काँग्रेस पक्षामध्ये होते. आणि वडिलांनी शिवसेनेकडनं निवडणूक लढवली.
हो.
आणि आजी कोणत्या पक्षाकडनं सिन्नरच्या नगराध्यक्ष होत्या?
नाही, तसं तेव्हा पक्षाचं राजकारण चालत नव्हतं, पण माझ्या आजीचा तसा विचार तसा समाजवादी, प्रजा समाजवादी पक्षाचं त्या काम करायच्या.
बरं. बरं.
म्हणजे मोर्चे काढलेले आहेत, जेल जेलमध्ये गेलेले, अन्नधान्यासाठी सत्कार सत्याग्रह केलेला आहे, तेव्हा ते तुरुंगातही गेलेले आहे.
बरं. बरं. बरं.
म्हणजे
अच्छा, अच्छा, सगळेच त्या असं. तुमच्यावर प्रभाव आजोबांचा जास्त आहे की वडिलांचा जास्त आहे?
तसं असा प्रभाव म्हणण्यापेक्षा सगळ्या कुटुंबाचाच प्रभाव तसा आहे.
बरं.
सामाजिक क्षेत्रात काम करताना आमचे आजोबा असतील, माझे वडील असतील, हे जास्त करून राजकीयपेक्षा सामाजिक काम करण्यामध्ये त्यांचा कल सगळ्यांचा जास्त होता.
हां. ओके.
माझी आजी, माझ्या आजीचाही खूप प्रभाव माझ्यावर आहे.
बरं.
राजकारण करतो पण संपूर्णपणे आमच्या कुटुंबाचं, माझ्या पंजोबांपासून असतील, आमचे आजोबा असतील, माझ्या चुलत आजी होत्या ज्या आमदार होत्या, हो, आमचे काका आहेत ते नगराध्यक्ष होते.
हां. चुलत आजी पण आमदार होत्या. अच्छा. बरं.
हे सगळेच जी मूस आहे हे सामाजिक भावनेतूनच काम करणार.
काम करणारे.
राजकीय जे आज राजकीय जसे काम करतात लोक तसं आमचं कुटुंब कोणीच करत नाही.
बरं. ओके.
प्रत्येकजण सामाजिक भावना जपूनच काम करतात.
अच्छा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.